रामकृष्ण हरी. मका काढली अशी बिट्ट्या गोळा करून ठेवल्या आहे. तर आता हे वाळवायचे आहे थोड्याशा, क जास्त नाही पांगवल्या, कारण पाऊस म्हणते बाई वीस तारखेपर्यंत पावसाचा अंदाज दाखवते, त्याच्यामुळे ना जास्त काही पांगवल्या नाही, फक्त अशा पा थोड्याशा पसरून ठेवल्या, बाकीचे तसेच ट्रॅक्टर उभारलेले. असे आता चांगल्या वाळू दिल्या का त्या वाळल्या का मस्त मशीनमधून दाणे पण पटकन मोकळे होत्या. आणि नंतर काढल्याच्या नंतर आपल्याला पण जास्त राखण करायचं ताण नाही होत, वाळत घाला आणि गोळा करा. असेच आता बिट्ट्या चांगल्या वाळू द्यायच्या आणि नंतर डायरेक्ट काढायच्या वेळेस डायरेक्ट ट्रॅक्टरमध्ये बिट्ट्या दाणे टाकायचे आणि मार्केटला घेऊन जायचे. तर असे केले, आता टाकले सगळे वाळत बिट्ट्या. तर आज असं सहज म्हटलं, आता आज सकाळपासून घरातच बसलेली होती, डाळी निवडायचं काम चाललं आहे. डाळी बनवल्या तर तर निवडल्या आहे, सहा सात पायल्या डाळी निसल्या आज दोघी तिघी जणींनी. म्हटलं आता थोडंसं बाहेर होतो, आज सकाळपासून व्हिडिओ पण नव्हता टाकला, म्हटलं आता व्हिडिओ पण टाकावा. काल एक दोन ताईंनी मला कमेंट केली ती लाईव्हवर का मावशी तुम्ही व्हिडिओ छान बनवता सासू सुनाचे, तर दोन्ही जावा जावांचे पण बनवा, आम्हाला असा त्रास आहे, आम्हाला तसा त्रास आहे, त्यांचा त्रास त्यांनी मला सांगितला, तर बनवा म्हणे, याच्यावर काही फरक पडला तर पडला म्हणे, ज्यांनी ज्या जावा जावा असतील त्यांनी पाहिला तर त्यांच्यावर काही परिणाम झाला तर होईल बुवा असं, तर बनवा म्हणे बुवा असं व्हिडिओ. तर एका ताईची अशी कमेंट होती का मावशी का हो म्हणे सुनांचं असं सांगता म्हणे, आणि सासा कशा वागा त्या सुनांसंग म्हणे, ज्यांनी ज्यांनी म्हणे भाची भाची सून करून राहत आणेल राहती म्हणे, तर मग त्या सुन भाचीला कसं जीव लावता म्हणे, आणि जी परकेची मुलगी करून आणेल राहते तिला का बरं जीव नाही लावती म्हणे बा असं सासा. तर आम्हाला याच्यावर तुम्ही नक्कीच उत्तर टाका म्हणे कमेंटला. मग म्हटलं आता बाई भाची स भाची सून करून आणेल राहते हे नक्कीच आहे, खरं आहे सगळं काही, पण म्हटलं आता मी तरी त्याच्यावर काय व्हिडिओ टाकणार आहे. मग असंच मी बसले शेजारी एक ठिकाणी, तर ते म्हणे मग त्यांच्या घरी भाची करेल सून. म्हटलं बघावं आता मला बा अशी अशी कमेंट आली म्हणलं, आणि उद्या तुम्ही काय म्हणशाल का आमच्या आमच्या घरीच भाची सून करेल म्हणून तर नाही तुम्ही असं व्हिडिओ टाकला बा, असं नको व्हायला बरं का म्हटलं. त्या म्हणे नाही नाही म्हणे तुमचा व्हिडिओचा ना आमच्या भाचीचा आणि सुनाचा काय संबंध आहे म्हणे, तुम्हाला टाकायचं तर टाका म्हणे, आता तुम्हाला कमेंट येईल म्हणे. त्यांना मी कमेंट पण दाखवली. मग ते म्हणे तुम्हाला कमेंटच येईल म्हणे, तर द्या बाई उत्तर म्हणे, आमचं काही नाही, आम्हाला काय करायचं म्हणे, ज्याचे त्याच्या घरातले ज्याचे त्याचे कर्म वेगळे वेगळे म्हणे.
तर मग त्याच्यामुळंच म्हटलं मग आता टाकावा तसा व्हिडिओ आपण आपण लईच इच्छा आहे त्या तिचं मन म्हणजे लय दुःखी होतं. ज्या ज्या ताईने मला कमेंट केली ना तिचं खूप मन दुःखी होतं का बा भाचीला का बरं एवढा जीव लावता आणि दुसऱ्याची मुलगी करून आणते तिला का बरं एवढा त्रास देता, सासा का होत नाही आणि नाही सासा बा भाचीचं का बरं एवढं सहन करते बा, असं तिचं म्हणणं झालं. आणि दुसरी मुलगी एवढं चांगलं वागून बी का बरं तिला जवळच सम जवळचं धरती नाही, भाचीला कसं जवळचं धरता. तर मग त्या ताईला माझं एवढं एकच उत्तर आहे कमेंटला का अगं बाई ती भाची जरी करून आणेल राहती ना सून आणि त्या सुनाची काही भाची जरी करेल तर त्या भाचीची काही मजा नाही, ते सासू काय मनापासून तिचं प्रेम नाही काढत आहे, त्या सासूला नाविलाज राहतो म्हणून ती सासू मनापासून नाही तिला प्रेम करत भाचीवर. आणि तिच्या मनात ती सासू किती दुःखी आहे आणि काय आहे ती कोणालाच सांगू शकत नाही. पण तिला ते का ती भाची करून आणेल राहती, तिला त्या त्या फुईला का तिचं ते नातं टिकवायचं राहतं. तिला तिला त्या फुईला असं वाटतं आपण जर भाचीला काही बोललं तर आपल्याला भाचीचे नातेवाईक नाव ठेवतील किंवा आपल्यापासून दूर होऊन जातील. त्याच्यामुळं ती भाची ती आत्या आहे ना ती भाची करून आणेल राहते ना तर ती इतकी दुःखी राहते, तिच्यासारखं दुःखी कोणीच राहत नाही. ती इतकी कोपती मधीची मधी त्या भाचीवर इतकी कोपती, पण तिचं आहे ना म्हणजे असं असं व्हायला राहतं, झाकलं तर झाकलं तर असं आणि उघडलं तर असं. झाकलं तर आपल्याला नातेवाईक चांगलं म्हणतील, आपण उघडलं तर नातेवाईक आपले सगळे वाईट होऊन जातील, असं त्या आत्याचं धोरण राहतं. आणि त्या भाचीला काय वाटतं, भाचीला असं वाटतं का मी म्हणजे काय, मी माझी आत्या सांभाळते, माझ्या आत्याला माझ्याशिवाय कोणीच सांभाळणार नाही. अगं बाई तुझ्या आत्याला कोण सांभाळणार आहे कोण नाही सांभाळणार हे साऱ्या जगाला कळतं, पण त्या आत्याचा नाविलाज असतो. त्या आत्याला कोणी आत्याला असं वाटतं आपण भाचीपासून दुरावलं, आपण भाचीला भाचीची वाहवा नाही केली तर आपल्याला भाऊ आपल्याला विचारणार नाही, एका भावा मिळते दुसरा भाऊ विचारणार नाही, भाचे विचारणार नाही, आपल्यापर्यंत कोणी येणार नाही जाणार नाही, असं त्या भाच फुईला वाटतं. म्हणून काय ती फुई तुझ्या तुझ्या संग काही मनमोकळ्यानी राहत नाही. अगं बाई जशी ती एखादी शेळी कशी वाघासाठी त्या पिंजऱ्यात घालेल राहती तशी ती आत्या पिंजऱ्यात राहती, तिला बोलता पण येत नाही आणि कोणाला सांगता पण येत नाही. ती मधीची मधी झुरती, सांगावा तर पांगतं आणि झाकावा तर लपतं, असं आहे त्या आत्याची परिस्थिती. बाई तू असं नको समजू का मी भाची येईन मेले जिखवलं मी माझ्या आत्याला सांभाळलं, मी माझ्या आत्याला सांभाळील मग माझ्या आत्या मला होईल आणि तुला नाही होणार. अगं बाई तसं नाही, ती आई आहे, आईचा जीव सगळ्यांजवळ राहतो. पण त्या भाचीचं त्या आत्याचं जे कोंडमारा जो असतो ना तो तिच्या आत्म्याला माहिती राहतं, ती कोणालाच सांगू शकत नाही. ती ना तिच्या तिला लेक बाळ जरी असली तर त्या लेकीलासुद्धा ती सांगू शकत नाही. तिला वाटतं सांगितलं तर आपली लेक काही बोलल का नो, आपली लेक काही भांडण करल का नो. ती नाही दुसऱ्या लेकाला सांगू शकत नाही, ती स्वतःच्या लेकाला सांगू शकत किंवा नाही ती मुलीला सांगू शकत. ती फक्त अशीच आणि ती जी आत्या राहती ना, तिला मस्त तिचं मस्त उकळतं. समोरची व्यक्ती पाहिल्यावर तिला वाटतं सांगावा, आपल्या मनातलं काहीतरी मोकळं करावा. पण ती भाची जी समोरून जर आली ना, कोणा कोणी जर पाहुणं भेटायला जर आलं ना त्या भाचीला, आत्याला, तर ती भाची समोर येऊन उभी राहती का ही ही त्या पाहुण्यांना काही सांगती का काय. तर एखादा शब्द जर त्या वयस्कर माणसांचं कसं राहतं, एखादा तरी शब्द ते काढताच बोलता बोलता, हा भाऊ आपल्याला काय जगून उपयोग नाही, आपण मेलं ते चांगलं होईल, बरं होईल. तर एखादा शब्द जर काढला ना तिकडून जर भाचीनं असं केलं ना, फक्त असं फक्त असं जर केलं ना भाचीनं, काय टप्पर आहे तिकडून आत्याचं पुढचा उपचार काढायची अजिबात काढूच शकत नाही. कारण ती वाघाच्या पिंजऱ्यातली शेळी राहते ना, ती काहीच काढू शकत नाही, काही कोणाला सांगू पण शकत नाही, मधीची मधी घुमती ती, असं आहे तिचंवालं. तर असं आहे, ती जी आत्या आहे ना, ती आत्याचं तिचं तिचं दुःख तिच्या जीवालाच माहिती. बाबांनो, आपल्याला वाटतं आपल्याला वाटतं आपल्याला वाटतं का बा ती आत्या भाचीला लय जीव लावती, नाही लावत ती भाचीला जीव लावत नाही. ती ती सगळ्यांना सारखं धरती, फक्त ती भाचीचं मन धरायसाठी आणि त्या भावाचं मन धरायसाठी ती आत्या आहे ना अशी मधीची मधी खुपतून मरती, खुपतून. ती कोणाजवळ मग मन मोकळं करू शकत नाही, कोणाच जवळ नाही करू शकत. तसं म्हणजे ऑलरेडी मला मी ज्या बाईला आता दुपारी विषय घेतला का टाकू का नको मी असा व्हिडिओ, ती म्हणे बिनधास्त टाका म्हणे, माझं काही म्हणणं नाही म्हणे, कारण मला मला जेवढं आत्तापर्यंत तुमच्यापेक्षा मी वयाने मोठी म्हणे बाई, पण मला जेवढं मा माहिती आहे ना का भाची केल्यावर काय होतं, तेवढं मी लय लोकांचं पाहिलं म्हणे, लय लोकांचं, तुमच्यापेक्षा मी दहा पानकळे मोठी म्हणे, आणि मी लय लोकांचं पाहिलं भाचीनं किती कल्याण करेल आत्याचं. तर तुम्ही बिनधास्त हा व्हिडिओ टाका म्हणे, मग आम्हाला काही घाबरू नका म्हणे, तुम्ही आमच्या सुनायला बी घाबरू नका म्हणे. म्हटलं बाई मी तर काय तुमच्या सुनायचं म्हणून नाही, हे बा मला कमेंट आलेली आहे, त्यांना मी कमेंट दाखवली आणि मग मी त्याच्यावर हा व्हिडिओ बनवला. तर अशी आत्याची ना अशी भाचीची हे आहे. तर त्या ताईला बाई तुला जीवाचा बोस करून सांगत होती का मावशी तुम्ही असा व्हिडिओ टाका का भाचीला का बरं जीव लावते आणि परकीला का नाही जीव लावते. अगं बाई भाचीला कशाची जीव लावती ती, तिला तिचा ते तोंड बांधून तोबरा आणि जीव झाला घाबरा, अशी गंमत आहे. तिला ते नातं टिकवायचं राहतं गं बाई, तिला फक्त नातं टिकवायचं राहतं, तिला तिला काय घेणं नाही त्या फुईला, पण तिला ते नातं टिकवायचं राहतं. का का तुटल्याने तुटतं, फाटल्याने फाटतं, जोडल्याने जुटतं. तर त्या फुईला फक्त ते नातं टिकवायचं राहतं, म्हणून ती नातं टिकवती गं बाई. नाही तर तिच्यासारखं दुःख कोणालाच नाही गं बाई, खरंच तिच्यासारखं दुःख कोणालाच नाही. परक्याला दोन देता येत्या, दोन घेता येत्या, पण ह्या सख्याला काही करता येत नाही त्याला. आणि असं वाटतं फाटतं का काय, तुटतं का काय, फाटतं का काय, तुटतं का काय, धरलं तर झोंबतं, सोडलं तर पळतं, अशी गंमत आहे गं बाई. काय खरं नाही राहत गं भाचीजी, भाची ज्यानं करेल ना काही मेले असतील, काही जिते असतील, त्यांच्या जीव आत्म्याला माहिती आहे का भाची किती कल्याण करते आपलं म्हणून. तसं परक्याचं आहे ना, परक्याचं त्याला राग येतो, त्याचं दोन शब्द ते बोलतही बी आणि दोन शब्द परत नंतर गोडही होऊन जातं. पण जे भाचीचं जे राहतं ना ते गोड बोलून जिरवितं, गोड बोलून जिरवितं आणि वाघाच्या पिंजऱ्यात घालीतं. तिला असं करतं, असं केलं का ती सा सासू गाप गप बसती, एकदम डायरेक्ट गप बसती. याच्यावर माझं तुम्हाला कसं वाटलं माझा व्हिडिओ मला नक्कीच कमेंट करून सांगा. मला तुम्ही दोन शिव्या बी दिल्या आणि मला कशी बी कमेंट केली तरी मला काही फरक पडत नाही. मी सत्य सत्य परिस्थिती सांगितली पुया भाषेंची एकदम. याच्यावर अजून मोठा उल्लेख आहे, पण मी या या नंतर मी याला कमेंट येईल, मग मी त्या कमेंटवर याचा उल्लेख मोकळा करेल पुया भाषांचा कसा आहे हा. आत्ता नाही करत काय मी उल्लेख तो. कसा वाटला माझा व्हिडिओ नक्कीच मला कमेंट करून सांगा. रामकृष्ण हरी.